नमस्कार, मी अ, अमर भालेराव, अ, संस्थापक अध्यक्ष रुद्रांग वाद्यपथक ट्रस्ट. रुद्रांगचं हे नवं वर्ष आहे आणि अ, नऊ वर्षाचा प्रवास खूप खडतर होता. सुरुवातीला आमच्याकडं तीस पस्तीस ढोल आणि एक अ, दहा बारा ताशे होते, पण आत्ता हीच संख्या शंभर सव्वाशे प्लस ढोल आणि पस्तीस चाळीस ताशे झालेले आहेत. हे सगळं बाप्पाच्या आशीर्वादाने झालेलं आहे. आणि ढोल ताशा वादनासोबतच आपण सामाजिक भान ठेवून बरेचसे समाजकार्य आपण करत असतो. आणि आत्तापर्यंत आपण तुळशीबाग मंडळासाठी वासाभोजनात गुरुजी मंडळासाठी आपण वादन केलेले आहे आणि असे बरेचसे मोठे मोठे जे मंडळ आहेत आपण वादन करतो आणि वादनातून सेवा प्रस्थापित करतो. धन्यवाद, thank you.
Pune या गणपतीच्या पूर्ण काळामध्ये आपला ढोल ताशा गणपतीसमोर वाजण्यासाठी जो सराव आपण सुरू करतो त्या सरावाचा शुभारंभ होतोय. आणि आपल्या हिंदू परंपरेप्रमाणे जी जी साधनं आपण वापरतो त्याची पहिल्यांदा आपण पूजा करतो. त्या पूजा करण्याच्या निमित्ताने आपण एक नम्रता व्यक्त करतो ते वाद्य हातात घेण्यापूर्वी. तसं वाद्यपूजनाचा आणि सरावाच्या शुभारंभाच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर आपल्या ढोल ताशा गावोगाव म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढी पथकं आहेत त्या पथकांचं संघटन करण्याचा प्रयत्न करणारे आणि राज्याचं अधिवेशन इथे भरून हा प्रयत्न माझा यशस्वी झाला आहे असं सिद्ध करणारे राज्याचे प्रमुख, त्याती अध्यक्ष वगैरे म्हणायला सुरुवात झाली का? अध्यक्ष नाही, त्या संपूर्ण राज्यातल्या ढोलताशा पथकांच्या संघटनेचे अध्यक्ष पराग ठाकूर देसाई, व्यासपीठावर उपस्थित भारतीय जनता पार्टीचे पुणे शहराचे सरचिटणीस पुनीतजी जोशी, अमरजी भालेराव, अमोलजी शुक्ला, अभिजित गाडे, भैया निगडे आणि ह्या पथकामध्ये आता सराव सुरू करणारे आणि आधी गणपती आणि नंतर नवरात्री. खरं म्हणजे आता वेगवेगळ्या गणपती नवरात्री व्यतिरिक्तही लोक ही एका अर्थाने अपेक्षा धरायला लागलेत, प्रयत्न करायला लागलेत की बा ढोलताशा पथकं आपल्या एखाद्या कार्यक्रमाला बोलू. पण प्रामुख्याने ह्या दोन सणांमध्ये आपल्याला आता भरपूर आपली सेवा सादर करायची आहे. मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि पाऊस आला, पूर आला, त्यात जे काही नुकसान झालं वगैरे तो बाजूला भाग, पण नेहमीच्या आपल्या सगळ्या सरावाच्या वेळेला आणि प्रत्यक्ष आपली सेवा सादर करताना ज्या ज्या अडचणी येतील त्या अडचणीमध्ये मीच नाही तर संपूर्ण सरकार बरोबर आहे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे परवा हा निर्णय झाला की गणपती हा एका अर्थाने राज्याचा प्रमुख उत्सव असेल आणि ढोल ताशाच्या कुठल्याही केसेस कोणावरही लागणार नाहीत असाही निर्णय झालेला आहे. आधी लागलेल्या असतील तर त्याची पण यादी द्या, त्या केसेस काढण्याची एक प्रक्रियाही ठरलेली आहे. म्हणजे ती मोठी प्रक्रिया म्हणजे फक्त ढोल ताशा नाही तर सामाजिक राजकीय एखाद्या प्रश्नाला घेऊन ज्यावेळेला आपण भांडतो त्यावेळेला होणाऱ्या केसेस सुद्धा सरकारने काढायचं ठरवलं आहे. पाच लाखापेक्षा कमी नुकसान आपण केलेलं असलं पाहिजे. पाच लाखापेक्षा जास्त नुकसान आपण करत नाही. आपण प्रामुख्याने आपल्या वादनाने लोकांना त्रास होतो, लोक कंप्लेंट करतात, महिना त्रास झाला नावाची केस आपल्यावर दाखल होते. अशा सगळ्या केसेस आंदोलनामधल्या आणि स्पेसिफिकली ढोलताशा संबंधीच्या सरकारने निर्णय केला की असलेल्या केसेस काढायच्या आणि या या विषयातल्या केसेस कोणावर दाखल होणार नाहीत. असे जे जे प्रश्न आपले असतात त्या सगळ्या विषयामध्ये सुद्धा मी स्वतः आणि सरकार प्रामुख्याने माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या सगळ्या विषयामध्ये तुमच्या बरोबर आहेत याची खात्री मी आपल्याला देतो. गेल्या दोन वर्षापासून आणखीन एक उपक्रम मी सुरू केला की ज्यातून तुम्हाला थोडं प्रोत्साहन मिळेल. कोथरूड पुरता प्रयोग होता, आता तो संपूर्ण पुण्यातही करता येईल. गणपतीच्या त्या कॉलनीमधल्या गणपतीला साधारणतः सांस्कृतिक कार्यक्रम आणण्यात आणण्याची क्षमता त्या कॉलनीची नसते असं नाही, पण फार मोठ्या बजेटचा सांस्कृतिक कार्यक्रम आणला जायचा नाही. म्हणून मी तीन वर्षापूर्वी असा प्रस्ताव मांडला की त्या कॉलनीने आम्ही देऊ तो सांस्कृतिक कार्यक्रम तिथे करावा, त्याचं मानधन आम्ही देऊ, फक्त स्टेज, माईक, खुर्च्या ही व्यवस्था तुम्ही करा. मग त्याच्यामध्ये अनेक कॉलनीजने आश्चर्य म्हणजे ही अपेक्षा धरली की मग जर तुम्ही आम्हाला एखाद्या गाण्याच्या कार्यक्रमाचं मानधन देणार असाल, एखाद्या नाटकाचं मानधन देणार असाल, एखाद्या ऑर्केस्ट्राचं मानधन देणार असाल तर तुम्ही आम्हाला ढोल ताशाचं मानधन पण द्या आणि आम्हाला ढोल ताशाचं पथक हवं आहे. मी ते मान्य केलं आणि जी जी कॉलनी ढोल ताशा पथक गणपती आणताना किंवा विसर्जन करताना मागते त्याचं सगळं मानधन तुम्हाला जे द्यावं लागतं ते त्या कॉलनीच्या वतीने, मंडळाच्या वतीने मी देतो. आणि त्यामुळे ह्यावेळेला संपूर्ण शहरामध्ये सुद्धा गेल्या बेचाळीस अशा ठिकाणी आपण दिलं.